वड्याकरता म्हणून इथे मी 2 कपभर एवढी उडदाची डाळ घेतलेली. डाळ चांगली 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतलेली होती आणि त्यानंतर 2 ते 3 तास चांगली याला भरपूर पाण्यामध्ये अशी भिजत घातली. बरं, यामध्ये ना मी दुसरी कुठलीही डाळ मिक्स केलेली नाही, मुगाची वगैरे कुठलीच नाही, निव्वळ ही उडदाची डाळच आहे. आता इथे बघू शकता डाळ छान अशी भिजलेली आहे, नखाने अशी तोडली की ती अशी नीट अशी तुटते आहे. तर आता काय करायचं ना, आता आपण ह्या डाळीमधलं पाणी उपसून घेऊया आणि थोडी थोडी डाळ घेऊन ना मिक्सरच्या भांड्याला आपण वाटून घेऊया. बरं, डाळ वाटताना ना ही एक गोष्ट लक्षात असू द्या की यामध्ये वरनं शक्यतो तरी पाण्याचा वापर करायचा नाही, थोडी थोडी डाळ घेऊनच आपल्याला मिक्सरला फिरवायची. आता ना बऱ्याच जणांची अशी तक्रार असते की वडा ना तळला की असा खूप असा ना तेलकट असा बनतो, अगदी चपचप असा तेल लागतंय वड्याला म्हणून. तर काय होतं ना की डाळ वाटताना जितक्या जास्त पाण्याचा वापर कराल ना तितकाच वडा जो आहे खूप असा ना तेलकट असा होतो. म्हणूनच डाळ वाटताना म्हणजे शक्यतो तरी अजिबातही पाण्याचा वापर करू नका. लागलंच तर चमचा 2 चमचा हेच डाळ भिजवलेलं पाणी यामध्ये टाकूनच ती डाळ जी आहे मिक्सरला फिरवून घ्या. इथे आता जी डाळ आहे मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे, अगदी फाईन अशी ही मी वाटून घेतलेली आहे मिक्सरला. आणि बघू शकता बऱ्यापैकी चांगली अशी घट्ट देखील आहे, अजिबातही पातळ अशी नाही. मिक्सरचं भांडं पलटवलं की ही डाळ देखील अशी अजिबातही पडणार नाही वाटलेली डाळ. अशा पद्धतीची आपल्याला डाळ जी आहे ना ही वाटून घ्यायची आहे. आता इथे डाळ जी आहे पूर्णपणे मी आता वाटून घेतलेली आहे आणि इथे बघू शकता बऱ्यापैकी अशी चांगलीच अशी ही घट्टसर अशीच डाळ अशी मी वाटून घेतलेली आहे, अजिबातही पातळ अशी नाही आहे. आता काय करायचं ना की वडा छान असा हलका बनायला पाहिजे, छानपैकी मस्त असा. त्याकरता म्हणून काय करायचं ना, ही जी वाटलेली डाळ आहे ना याला ना चांगलं 4 ते 5 मिनिटं ना छान असं ना फेटून घ्यायचं. म्हणजेच की हे जे वाटलेल्या डाळीचं जे मिश्रण आहे ना अगदी हलकं असं ना व्हायला पाहिजे. म्हणजे की ना वडा तळल्यानंतर ना बऱ्याचदा होतं बघा की वरचं वरचं असं तळलेलं आवरण असं वेगळं निघतं आणि आतमध्ये ना एक डाळीची अशी गोळीसारखी ना ती तशीच अशी राहते. तर ना ते तसं होणार नाही आणि एकसारखा असा ना हलका वडा ना छान असा ना बनवून तयार होणार. आता हे मिश्रण हलकं झालं की नाही हे कसं चेक करायचं हे तुम्हाला दाखवते बघा. एका वाटीमध्ये ना असं पाणी घ्यायचं, एक छोटीशी याची गोळी घ्यायची आणि बघा यामध्ये अशी टाकायची. वरती ना बघा ही वाटलेल्या डाळीची जी गोळी आहे ना ही अशी तरंगते आणि आत आपण कितीही बुडवायचा प्रयत्न केला तरीही ना ही आत अशी बुडत नाही. याचाच अर्थ की आता जी डाळ आहे ना छान अशी ना आता हलकी झालेली आहे मस्तपैकी. आता यामध्ये इतर साहित्य घालून घेऊया. इथे आता मी चवीपुरती एवढं मीठ घालते आहे, अर्धा चमचा इथे आपण जिरं घालून घेऊया, बारीक चिरलेला कोथिंबीर घालून घ्यायचा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या अगदी बारीक अशा चिरून त्या इथे टाकायच्या आहेत आपल्याला. आणि मग ना यामध्ये एक स्पेशल असा ना आपण तडका टाकून घेऊया. इथे आता एका कढईमध्ये ना अगदी चमचाभर एवढंसं तेल टाकलेलं आहे. यामध्ये आता आपण काय करू ना अर्धा ते पाऊण चमचा अशी मोहरी टाकून घेऊया. मोहरी इथे छानपैकी अशी तडतडली की 7 ते 8 अशी कढीपत्त्याची पानं घ्यायची, बारीक चिरून घ्यायचे. ती कढीपत्त्याची पानं जी आहेत ना यामध्ये टाकून घ्यायची आणि लगेच गॅस बंद करून घ्यायचा. आणि मग ही फोडणी जी आहे जराशी अरत परत अशी करून घ्यायची आणि त्यानंतर आता ही जी फोडणी आहे ना आपण आता त्या डाळीच्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. ही खमंग फोडणी ना वड्याला खूप छान अशी ना चव देते, त्यामुळे ही स्टेप अजिबातही स्किप करू नका.
आता पुन्हा हे सगळे जिन्नस जे आहेत आपण सगळे छान असं एकत्र नीट करून घेऊया. बरं, आता तुमच्याकडे जर ओला नारळाचे जर काप असतील ना, 8-10 असे अगदी छोटे छोटेसे तुकडे करून ना ते यामध्ये टाकू शकता. खूप छान त्याने देखील चव येते. आता पुढे काय करायचं ना, यामध्ये जवळपास मी 2 टेबलस्पून एवढं असं ना तांदळाचं पीठ टाकते आहे. याने ना वड्याच्या मिश्रणाला खूप छान अशी ना बाइंडिंग येते. आता सगळे जिन्नस एकत्र एकजीव असे करून झाले की आता आपलं इथे आता वड्यांचं मिश्रण जे आहे ते बनून तयार आहे. आता काय ना की आपण तेल तापायला ठेवलेलं आहे, तेल नीट तापलं आहे की नाही हे देखील आता चेक करून घेऊया. तेल आता इथे नीट असं तापलेलं आहे. आज आपण 2 पद्धती बघत आहोत की वडा कसा थापायचा म्हणून. आता बऱ्याच जणांना असतं की हातावरती वडा नीट असा थापता येत नाही, पण मिश्रण अशा पद्धतीचं घट्ट असलं की कसं ना हातावरती वडा जो आहे आरामात असा थापता येतो. शिवाय हातावरती तो असा थापला की तो उचलायचा कसा हे देखील मी तुम्हाला यात दाखवलेलंच आहे. तळ हाताला थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं, थोडंसं वड्याचं मिश्रण हातावरती घ्यायचं, नीट असा वडा थापून घ्यायचा. आणि बघा आता याला उचलताना कसं ना असा मधात असा बोट घालायचा याच्या आणि अशा पद्धतीने आरामात असा वडा जो आहे ना उचलला जातो. बघा अगदी परफेक्ट असा छान असा गोल असा वडा जो आहे ना हातावरती नीट असा थापून झालेला आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला हातावरती नीट वडा जो आहे ना थापून दाखवते आहे. तळ हाताला बऱ्यापैकी असं नीट असं पाणी लावून घ्यायचं. जितक्या आकाराचा आपल्याला वडा बनवायचा आहे तेवढ्या नुसारच असं मिश्रण जे आहे हातावरती घ्यायचं आहे. नीट वड्याचा आकार देऊन द्यायचा. आपण जो मधात असा छिद्र केलेला आहे यामध्ये असा बोट घालायचा आणि बघा अशा पद्धतीने अलगद असा वडा जो आहे ना उचलून आपल्याला तेलामध्ये असा टाकायचा आहे. वडा तळताना एक गोष्ट नेहमी लक्षात असू द्या की वडा जो आहे नेहमी मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला तळायचा, हाय फ्लेम अजिबातही करायचं नाही, नाही तर वडा जो आहे ना वरून असा लालसर असा होईल आहे आणि आतून कच्चा राहील आहे. मग अगदी हा रंगाचा येईस तर आपल्याला वडा जो आहे नीट असा मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचा आहे. आता दुसरी पद्धत देखील इथे तुम्हाला दाखवते. बघा बघा अशा पद्धतीचं जर उभट भांडं असेल किंवा एखादी वाटी असेल उभट अशी आणि प्लेन बुडाची, तर ती घ्यायची आहे. याला नीट असं पाणी लावून घ्यायचं. जितकं मिश्रण आपल्याला आता वड्याकरता म्हणून लागेल आहे तितकं मिश्रण याच्यावरती घ्यायचं आहे. पाण्याचा हात घेऊन नीट असा वडा असा थापून घ्यायचा आहे. मधात असं याच्यात देखील छिद्र असा पाडायचा आणि ही जे भांडं आहे उलटं करून असं तेलामध्ये असं पकडून ठेवायचं आहे. 1-2 सेकंद झाले की वडा आपोआप असा ना सुटून येतो तेलामध्ये. बघा अशा पद्धतीने ही पद्धत देखील अगदी सोपी अशी आहे वडा थापायची म्हणून. ज्यांना आता हातावरती वडा नीट असा थापून घेता येत नाही ह्या पद्धतीने देखील तुम्ही इथे वडा जो आहे यावरती थापून घेऊ शकता. अगदी परफेक्ट ज्या पद्धतीने हॉटेल्सला असे वडे मिळतात ना ज्या आकाराचे, अगदी तशाच आकाराचे अगदी एकसारखे असे वडे जे आहेत अशा पद्धतीने बनून तयार होतात. बघू शकता इथे मिश्रणामध्ये कसं ना अगदी आपण कमीत कमी पाण्याचा वापर असा केलेला आहे, त्यामुळे कसं ना की वडे अजिबातही तेलकट असे बनून तयार होत नाही. अगदी हॉटेल स्टाईल वडा जो आहे इथे बनून तयार होतो.
शिवाय वडे थापायची अगदी सोपी अशी पद्धत देखील तुम्हाला दाखवलेलीच आहे. बघा हा मस्त वरून असा छान असा ना क्रिस्पी असा वडा जो आहे ना बनवून तयार झालेला आहे. तर मग अशा पद्धतीच्या वड्यांची रेसिपी एकदा तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.